लोकसभेच्या शिरूर, सातारा, बारामती आणि रायगड या जागांवरती आधीच अजित पवार गटाने दावा ठोकलाय. महायुतीचं जागा वाटप होण्याआधीच अजित पवारांनी स्वतःच स्वतःसाठी जागांचं वाटप केलंय. त्यात आता अजितदादा एकेका लोकसभा मतदारसंघात जाऊन राजकीय आढावा घेत आहेत. नुकतेच दादा पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी shirur loksabha मतदारसंघाबाबत मोठं विधान केलंय. दादांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना ओपन चॅलेंज देत निवडून कसे येतात असा दम भरलाय. आता दादांनी ज्यांना चॅलेंज दिलंय त्यांचा खेळ खल्लास होणार असं म्हटलं जातंय. परंतु अमोल कोल्हे देखील कच्चा खिलाडी नाही आहेत. भले त्यांच्या खासदारकीची पहिलीच टर्म असू द्या. राजकारणात अवघी 5-7 वर्षे झाली असतील, परंतु शरद पवारांसारखा बाप माणूस जो आहे तो त्यांच्यासोबत असल्याचे खुद्द अजित पवारांना धोबी पछाड देण्याची हिंमत अमोल कोल्हे ठेवताना दिसत आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती पाहिल्यास अजितदादांनी दावा ठोकलेल्या लोकसभेच्या या 4 मतदारसंघात केवळ रायगडला अजितदादा गटाचे खासदार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आहेत. उर्वरित तिन्ही ठिकाणचे खासदार शरद पवार गटातील आहेत. त्यामुळे या तीनही मतदारसंघात दादांना चांगलीच कंबर कसावी लागणार आहे. अजितदादा अमोल कोल्हे यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याच्या तयारीला असले तरी त्यांना कोल्हेंसारखा तगडा उमेदवार मिळण्याची शक्यता आता कमीच आहे. अजितदादा समोर शिंदेंच्या गटातील माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. शिवाजीराव आढळराव पाटलांबाबत बोलायचं झाल्यास माजी खासदार राहिलेले आढळराव पाटील तिसऱ्या टर्मचे खासदार राहिलेले आहेत. भाजप व अजित पवार गटाकडून shirur loksabha मतदारसंघावर वारंवार दावा सांगितला जात असताना शिवसेना शिंदे गटाकडून कोणतीही हालचाल होत नसल्याने शिवाजीराव आढळराव पाटील अस्वस्थ आहेत. त्यांच्या मनाची घालमेल होत असून जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर अजित पवार गटाकडून लोकसभा निवडणूक लढविण्याची त्यांची तयारी असल्याची सुद्धा चर्चा सुरू झाली. त्यांच्यासोबत शिवसेना नेतृत्वाकडून लोकसभेचा पक्का शब्दही आढळराव पाटलांना अद्यापही मिळालेला नाही. ते राजकीय पर्याय चाचपूनच या सगळ्या घडामोडी ज्या आहेत ते पाहू शकतात. शिवाय आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे. शिवाय या निमित्ताने कोल्हेंवर वचपा काढण्याची ही संधी त्यांना आयती चालून आलेली आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या नावाचाही विचार करू शकतात. दुसरं नाव म्हणजे विलास लांडे. भोसरीचे आमदार राहिलेले लांडे 2019च्या लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून इच्छुक होते. ऐनवेळी आत्ताचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली होती. आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या वक्तव्यानंतर विलास लांडे हे ॲक्टिव्ह झाले असून अजित पवारांनी उमेदवारी दिल्यास इच्छुक असल्याचे देखील त्यांनी म्हटले. तिसरं नाव म्हणजे पार्थ पवारांचं. त्यांचं नाव असलं तरी त्यांना पुन्हा लोकसभेची उमेदवारी मिळणे असे कठीण मानले जाते किंवा ते घडणारही नाही. आधीच मावळमधून त्यांचा 2019च्या निवडणुकीत पराभव होतो. अशा वेळी पुन्हा शिरूरसारख्या पॉलिटिकल हॉट मतदारसंघात त्यांचा प्रवेश करण्याची रिस्क अजित पवार घेतील का?
त्याची शक्यता सुद्धा कमीच आहे. या सर्वातून एक मात्र नक्की दिसतंय की अमोल कोल्हेंना पाडण्यासाठी अजितदादा गटाला बाहेरून उमेदवार आयात करण्याची वेळ देखील येऊ शकते. त्यामुळे कोल्हेंना पाडता पाडता अजित पवार गटाची विकेट तर पडणार नाही ना, याची दक्षता दादांना खबरदारी घ्यावी लागणार आहे. बरं, दादांना ही बळ आलं कुठून? तर दिलीपराव वळसे पाटलांकडून. अमोल कोल्हे यांना निवडून आणण्यामध्ये दिलीपराव वळसे पाटील यांचा सुद्धा मोठा हात होताच. पण आता दिलीपराव वळसे पाटील यांची सुद्धा विकेट पडू शकते बरं का. जर उदयनराजे यांची विकेट पडू शकते तर वळसे पाटलांची पण पडू शकते. पण वळसे पाटलांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये दबदबा अजून तरी कायम आहे, त्यामुळे ते तरी शक्य होणार नाही. पण वळसे पाटलांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून सुद्धा अमोल कोल्हे यांची विकेट पडणे सुद्धा अशक्य दिसतंय. त्याला कारण म्हणजे अमोल कोल्हेंना पाडणे म्हणजे शरद पवारांना पाडल्यासारखंच होईल. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक म्हणून जयंत पाटलांनी अगोदरच अमोल कोल्हे यांचे नाव घोषित केले आणि स्टार प्रचारक जर पडला तर मात्र अख्खी राष्ट्रवादी जी आहे शरद पवारांची ती कोलमेडेल. त्यामुळे आता shirur loksabha मतदारसंघाचा सामना अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार असा नसेल तर शरद पवार विरुद्ध अजित पवार असं असणार आहे. यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, अमोल कोल्हे यांना सहजासहजी अजित पवार मात देऊ शकतात का? ती वेळ आली की शरद पवारच अजित पवारांची दांडी उडवतील? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.